पनवेल तालुक्यात विशेष महसूल सप्ताहाचे आयोजन, शेतकरी आणि नागरिकांनी लाभ घेण्याचे आवाहन. राज्यातील महसूल विभागाच्या वतीने 1 ऑगस्ट ते 7 ऑगस्ट 2025 या कालावधीत विशेष महसूल सप्ताहाचे आयोजन करण्यात आले असून पनवेल तालुक्यातही याचे प्रभावीपणे आयोजन करण्यात येत आहे. राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या निर्देशानुसार राज्यभरात हा सप्ताह एकाच वेळी राबवण्यात येणार आहे. या सप्ताहादरम्यान शेतकरी, सर्वसामान्य नागरिक यांच्यासाठी जमिनीशी संबंधित नोंदी, विविध दाखले, अतिक्रमण पट्टे वाटप, वाद निवारण दाखले वाटप अशा महत्त्वपूर्ण बाबींची पूर्तता केली जाणार आहे. प्रशासनाने नागरिकांनी या सप्ताहात सहभाग घेऊन स्वतःचे प्रलंबित प्रश्न मार्गी लावावेत असे आवाहन केले आहे. विशेष सप्ताहाच्या शुभारंभाच्या पहिल्याच दिवशी महसूल विभागात कार्यरत आणि सेवानिवृत्त अधिकाऱ्यांचा गुणगौरव सोहळा आयोजित करण्यात येणार असून प्रशस्तीपत्र, सन्मानचिन्हे वाटप करण्यात येणार आहेत. मनोज भिंगारडे, sanwadmarathilive, Panvel.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.